गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
परब्रह्म तस्मै श्री ब्रह्मा.
प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलच्या दर्शकांना पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एक तरुण म्हणतो आपण, ज्याची उमेद गेली तो म्हातारा, विनोबा भावेंचं एक वाक्य आहे. आपण एक आज तरुणासोबत आहोत, Shri Madhukar Pandurang Bhoite, retired branch manager, Satara DCC bank, Maratha Samaj Vikas foundation सहसचिव आणि अलीकडच्याच काळामध्ये ज्योतिष वास्तुविश्व संशोधन केंद्र वास्तुविशारद ही पदवी प्राप्त करणारी व्यक्ती, आज वयाच्या 60 ओलांडल्यानंतर सुद्धा ज्यांची उमेद कायम आहे अशी व्यक्ती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. नमस्ते काका.
नमस्ते.
प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर्वात प्रथम आपण ह्या वयामध्ये ही पदवी जी मिळवलेली आहे त्याबद्दल काय सांगाल?
माझे वास्तुविशारद परमपूज्य श्रीयुत उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी, राहणार पुणे, यांची सहज यूट्यूबवर मी मुलाखत ऐकली आणि त्या मुलाखतीमध्ये ते वास्तुशास्त्र म्हणजे काय याचं सविस्तर वर्णन देत होते. ते मला इतकं भावलं की आपण हा कोर्स करावा, इतपत ते प्रभावी वक्तृत्व होतं आणि वास्तुशास्त्राचे इत्थंभूत माहिती देणारं असा त्यांचा एक 60 दिवसांचा कोर्स होता. तो कोर्स पूर्ण करण्याकरता मी त्यांना ॲप्लिकेशन केलं आणि जवळजवळ आमची 16वी बॅच होती. प्रत्येक बॅचमध्ये जवळजवळ 100 विद्यार्थी होते. आता ह्या 16 नंबर बॅचमध्ये मी सर्वात ज्येष्ठ, वयाने ज्येष्ठ म्हणजे 67व्या वर्षी मी आहे आणि माझ्यानंतर 2 नंबरला 64 वर्षीय ग्रस्त होते. तर आमची साधारण 84 विद्यार्थ्यांची बॅच होती. 2 महिन्याचा आम्ही लाईव्ह कोर्स केला. त्याची गुरुजींनी 35,000 रुपये फी आहे असं सांगितलं होतं, परंतु ह्या बॅचच्या माध्यमातून एक लोककल्याणकारी शास्त्र म्हणून त्यांचा प्रचार व प्रसार करण्याचा त्यांचा मानस असल्याने त्यांनी ही आपली वास्तुशास्त्र विशारद ही पदवी घेण्यासाठी 60 दिवसांच्या कोर्ससाठी त्यांनी 15,000 रुपये फी आपली सवलतीत करून दिली आणि त्यामुळं आम्हाला हा 60 दिवसांचा कोर्स पूर्ण करता आला. आणि रात्री 9:30 ते रात्री 12:30 1:30 वाजेपर्यंत हा लाईव्ह कोर्स चालत चालत असायचा. आणि ते सांगत असताना आपण जे काय आपल्या मनात काय शंका असतील, प्रश्न असतील, तर त्याचं समाधानकारक उत्तर त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षित असतं, ते त्यांनी पूर्णपणे देण्याचा प्रयत्न केला. आणि इतका सखोल अभ्यास त्या गुरुजींचा असल्याने आम्हालाही त्यांच्या ज्ञानाचा भरपूर फायदा झाला. आणि तो लाईव्ह कोर्स करत असताना आम्ही वहीवर नोट्स काढून ठेवत होतो आणि नंतर त्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्या नोट्स रिपीट करायचो.
आज वयाची साठी ओलांडल्यानंतर ऑनलाईन सारखं तंत्रज्ञान वापरून एखादी पदवी घेता यायचं याचं ज्वलंत उदाहरण काका आहेत. वास्तुशास्त्राकडे आपला कल कधी आणि कसा वळला?
हा, मी गेली 1998 पासून मी दत्त संप्रदायात आहे.
ओके.
आणि 98 साली मी माझे अध्यात्मातले गुरु बाबा जगदाळे यांच्याकडून अनुग्रह घेतलेला आहे.
अनुग्रहित आहात तुम्ही.
हा, अनुग्रह घेतलेला आहे, दत्त संप्रदायात आहे आणि मला अध्यात्माची नामस्मरणाची आवड आहे. आणि ह्या आवडीतून वास्तुशास्त्र हे काय आहे हे यूट्यूबवर पाहिल्यामुळं अध्यात्माचा आणि वास्तुशास्त्राचा जवळचा संबंध आहे हे लक्षात आल्यानंतर मी वास्तुशास्त्र हे शिकण्याचा निर्णय घेतला.
ओके. आज वास्तुशास्त्राचा आधुनिक जीवनशैलीशी कितपत संबंध आहे?
हा, तर वास्तुशास्त्र हे मुळात सर्वसामान्यपणे आपल्या सर्वांना असं वाटतं की हे वास्तुपुरतं मर्यादित आहे, परंतु हे वास्तुपुरतं मर्यादित नसून आपल्या आजूबाजूची जमीन, आपल्या वास्तूखालची जमीन, 80% वास्तुशास्त्र ह्या आपल्या प्लॉटमध्ये मोकळ्या जागेमध्ये आहे आणि 20% वास्तुशास्त्र हे वास्तूमध्ये आहे. तर आपला समज, माझाही समज असाच होता की वास्तुशास्त्र हे आपल्या फक्त घरापुरतं मर्यादित आहे, पण आपल्या जागेपासून ती जमीन कशी आहे, जमीन कोणत्या रंगाची आहे, त्या व्यक्तीला लाभदायक आहे का, रस्त्याचा व आपल्या घराजवळून रस्ता जातो का, ह्या आजूबाजूला परिसर कसा आहे, या सर्व गोष्टी वास्तुशास्त्रामध्ये पाहिल्या जातात.
प्रामुख्यानं आपण सांगताय की एखादा प्लॉट जो आहे त्या प्लॉट मध्ये 80% आपलं वास्तुशास्त्र सामावलेलं आहे.
हा.
मग नेमकी प्लॉटची निवड कशा पद्धतीने करावी?
हा, तर आता बरेचसे बिल्डर लोक जागा खरेदी करण्यापूर्वी ही जागा आपल्याला घ्यायची आहे असा विचार आल्यानंतर वास्तू विशारद या पदवीधारकाला तिथपर्यंत घेऊन जातात.
घेऊन जातात.
आणि तो मग वास्तुविशारद काय करतात की त्या संपूर्ण जमिनीची पाहणी करतात.
बर.
त्या जमिनीची पाहणी करत असताना क्षत्रियाला कुठल्या रंगाची माती, वैश्याला कुठल्या रंगाची माती, व्यवसाय करणाऱ्याला कुठल्या रंगाची माती आणि पांढरपेशा वर्गाला कुठल्या रंगाची माती वास्तुशास्त्राप्रमाणे योग्य आहे यावरून ते मातीच्या रंगावरून आणि मातीच्या गंधावरून हे ठरवलं जातं.
ओके. माती, बर. म्हणजे वास्तुशास्त्राला वर्णव्यवस्थेचा जी उतरंड आहे त्याचा आधार आहे.
आहे.
100% जर आपण पाहिलं तर वर्णव्यवस्थेमध्ये जो व्यक्ती कुठल्या जन्मात कुठल्या कुळामध्ये जन्मलेला आहे त्याप्रमाणे कुठल्या रंगाच्या मातीचं किंवा कुठल्या गंधाच्या मातीचं त्यांनी प्लॉटसाठी निवड करावा ह्याचा आपण संबंध सांगताय वास्तुशास्त्रामध्ये हे लिखित आहे.
हो.
आज घर बांधताना वास्तुशास्त्राचे कोणते मूलभूत नियम लक्षात घेतले पाहिजेत?
तर घर आपल्याला बांधण्यापूर्वी त्या घराची जी आपण निवडलेली जागा आहे ती जागा पूर्णपणे त्या जागेमध्ये दोष आहेत का, पण त्या जागेमध्ये दोष आहेत हे कशावरून पाहिलं जातं? तर त्या जागे ज्या वेळेला आपण त्या जमिनीमध्ये खोदकाम करतो, संपूर्ण शास्त्राप्रमाणे 7 फुटापर्यंत आतील माती काढायची असते.
बर.
ते मातीमध्ये की महिलांच्या केसांचा पुंजका, लोखंडी साहित्य किंवा लोखंडी साखळ्या, मानवी कवटी किंवा प्राण्यांचे काय अवशेष, मानवाचे काय अवशेष, हे जर त्या जागेमध्ये सापडत असतील किंवा सापडले असतील तर ती जागा वास्तुशास्त्राच्या नियमाप्रमाणे दूषित आहे, म्हणजे योग्य नाही.
साखळ्या, कवटी, अवशेष, बर. बर.
तर मग अशा वेळेला ती जागा सोडून द्यायची का?
सोडून देता येत नाहीये.
सोडून घेतलेली जागा सोडून देता येत नाही. तर मग काय करायचं की भविष्यात वास्तुशास्त्राचं काही न बघता जर आपण त्याच्यावर 1 कोटीची इमारत बांधा किंवा 2 कोटीची इमारत बांधा,
बर.
आणि जर नंतर आपल्याला जर त्रास होत असेल किंवा समाधानाने रात्री झोप लागत नसेल तर त्या वास्तूचा आपल्याला काय उपयोग होणार आहे?
नसेल, हा, बरोबर आहे.
म्हणूनच सुरुवातीला जर आपण त्या जागेची मोजणी केल्यानंतर जर 7 फूट खाली जर जमीन खोदली आणि संपूर्ण माती जर बाहेर काढून टाकली आणि त्या मातीतले जे काय आढळलेले दोष आहेत की बाबा मानवी हाडे असतील, प्राण्यांचे हाडे असतील, केसाचे पुंजके असतील किंवा लोखंडी साखळीचे तुकडे असतील, असं जे काय असेल ते जर बाजूला काढून टाकलं तर त्या मातीतला, त्या जागेतला दोष पूर्णपणे निघून जातो.
परंतु हे वास्तू बांधण्यापूर्वीच केलं पाहिजे निश्चितपणे.
हा हा.
आणि हा सल्ला जो वास्तू बांधण्यापूर्वी किंवा प्लॉट निवडण्यापूर्वी वास्तुविशारद म्हणजे आपल्याकडे येऊन हा सल्ला घेणं योग्य आहे.
हो.
आणि नंतरच आपण त्या प्लॉटची निवड किंवा त्या वास्तूचं जे बांधकाम आहे ते सुरू करणं योग्य आहे.
हं,
आणि त्यानंतरच त्या जागेवरती ज्यावेळेस आपण इमारत बांधू आणि त्याच्यामध्ये निश्चितपणे आपल्याला सुख, समाधान, शांती, समृद्धी ह्या गोष्टी आपल्याला प्राप्त होऊ शकतात.
हं, हं,
इथपर्यंत हे आपल्याला दिशादर्शक वास्तुशास्त्र आहे हे आपण सांगताय.
हं,
वास्तुशास्त्राने खरोखरच सकारात्मक बदल घडवून येतात. अशी काही उदाहरणं तुम्ही आता येणाऱ्या ज्यावेळेस ही पदवी घेतल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही लोकांना सल्ला देता, अशी काही उदाहरणं तुमच्या समोर घडलेली आहेत का?
हं. हा. आता वास्तुशास्त्र हे मुळात संततीच्या कल्याणासाठी आणि समाजाच्या कल्याणासाठी हे वास्तुशास्त्र आहे.
ओके,
तर वास्तुशास्त्र का पाहावे? तर आपण जे काय आईवडील जे करतात ते आपल्या मुलांसाठी करतात,
बरोबर. कुटुंबासाठी सगळं असतं ते
कुटुंबासाठीच आईवडील करत असतात. तर आपल्या कुटुंबात किंवा आपल्या संतती योग्य दिशेने चालली पाहिजे, योग्य पद्धतीने त्यांचा शिक्षणक्रम झाला पाहिजे, व्यवस्थित त्यांचं लग्न कार्य झालं पाहिजे, सगळं व्यवस्थित व्हायचं पाहिजे असेल तर वास्तुशास्त्र प्रमाणे इमारत बांधावी.
झाला पाहिजे, सगळं व्यवस्थित झालं
अगोदर जर बांधलेली असेल तर वास्तुशास्त्राच्या नियमानुसार त्याच्यात काय बदल करता येतात हे बदल करता येतात, विना तोडफोड न करता. म्हणजे तोडफोड न करता सुद्धा याच्यावर रेमेडी म्हणून उपाय असतात, ते आपल्याला करता येतात.
करता येतात ते. ज्योतिषशास्त्र व वास्तुशास्त्र हे व्यवसाय म्हणून कसे विकसित करता येईल?
हा, तर ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र याचा जवळचा संबंध आहेच आहेच.
आहेच,
आता हे वास्तुशास्त्राचे 18 प्रवर्तक आहेत, 18 प्रवर्तक आहेत. अगदी अत्री ऋषीपासून हे 18 प्रवर्तक आहेत.
प्रवर्तक आहेत.
आणि जर 5000 वर्षापूर्वी जर वास्तुशास्त्राप्रमाणे राजवाडे असतील, जुनी मंदिरं असतील, तर आम्हाला प्रोजेक्टसाठी साधारण एक 500 वर्षापूर्वीचं मंदिर किंवा 200 वर्षापूर्वीचा जुना एखादा वाडा असे प्रोजेक्टसाठी निवडले होते.
मंदिर असतं. हा,
आणि जे राजवाडे किंवा मंदिरं जुनी असतील ती वास्तुशास्त्राच्या नियमाप्रमाणे बांधली आहेत का याची खात्री करून घेण्यासाठी आम्हाला ते प्रोजेक्ट दिले होते. आणि माझ्या माहितीप्रमाणे आम्ही जेव्हा एक प्रोजेक्ट पूर्ण केला जुन्या वाड्याचा, तर त्या जुना वाडा अगदी वास्तुशास्त्राला धरून बांधलेला होता हे वाठार निंबाळकरचा वाडा पाहिल्यानंतर लक्षात आलं.
आपल्या फलटणमध्ये जो वाठार निंबाळकरांचा वाडा आहे तो वास्तुशास्त्राला धरूनच बांधलेला आहे.
हा, हो.
म्हणजे हे तुम्ही अभ्यासांती सांगताय.
हम्म.
आज आपण वास्तुशास्त्रामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी अनेक उपाय आहे असं सांगतात.
हम्म. हो.
आपल्या दर्शकांसाठी असा एखादा उपाय तुम्ही सांगाल का?
हम्म. हम्म. तर वास्तुशास्त्राप्रमाणे घर बांधणी नसेल किंवा ती वास्तू नसेल तर आता चुकीच्या ठिकाणी समजा देवघर असेल,
नसेल, हा, ओके.
देवघर नेहमी हे ईशान्य दिशेला असावं, ईशान्य दिशा असावी.
देवघराची दिशा ही ईशान्य आहे.
आणि जो कुटुंब प्रमुख असतो त्याची झोपण्याची जागा जी असेल ते नैऋत्य दिशेला असावी. कुटुंब प्रमुखाची बेड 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 ते नैऋत्य दिशेला असावी.
झोपण्याची जागा, बेड, हा, ओके.
हा.
हे साधारण उपाय आपण सांगितले की ईशान्येला देवघर असावं, कुटुंब प्रमुख हा नैऋत्येला डोकं करून झोपलेला असावा, दिशेला बेडच असावी तिकडे, नैऋत्य दिशेला त्याची बेड असावी.
नैऋत्य दिशेला त्याची बेड असावी, बेड असावी, बेड असावी.
आणि त्याचे जे पाय आहेत किंवा त्याचं जे डोकं आहे ह्याची काय दिशा ठरलेली आहे का?
हा, तर हा गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे.
अच्छा, वास्तुशास्त्रामध्ये गुरुत्वाकर्षणाचा सुद्धा नियम लागू आहे.
वास्तुशास्त्र, हा हा. तर वास्तुशास्त्रामध्ये किंवा हे आपलं गुरुत्वाकर्षणाचा नियम असा वापरला जातो की जर तुम्हाला रात्री झोपायचं असेल तर डोकं दक्षिणेला करावं, पाय उत्तरेला करावे.
रात्री झोपायचं असेल तर.
हा. आणि जर तुम्हाला दिवसा झोपायचं असेल तर पूर्वेला डोकं असावं आणि पश्चिमेला पाय असावे.
अच्छा, म्हणजे रात्रीचे नियम वेगळे आहेत आणि दिवसाचे नियम वेगळे आहेत.
आणि दिवसाचे नियम वेगळे आहेत.
खूप अतिशय उपयुक्त माहिती सांगताय तुम्ही. परंतु अलीकडच्या काळामध्ये आपण सगळं जर पाहिलं तर सगळी गणित ही आर्थिक गणित म्हणजे आर्थिक पैशावरती सगळे गणित येऊन थांबतात.
बरोबर आहे.
मग वास्तुशास्त्रामध्ये असे काही उपाय आहेत का की जेणेकरून घराची आर्थिक प्रगती होईल, व्यक्तीची आर्थिक प्रगती साधता येईल?
आहेत.
घरात, आपल्या घरात जर लक्ष्मी यावी असं वाटत असेल
ओके.
तर घराच्या प्रांगणापासून संपूर्ण आपली वास्तू ही स्वच्छ असली पाहिजे.
म्हणजे
बिलकुल कुठेही कचरा नसावा, घाण नसावी, नीटनेटकेपणा, प्रांगणात सडा टाकलेला असावा, त्याच्यावर रांगोळी काढलेली असावी आणि हे सूर्योदयापूर्वी केलेलं असावं, कारण लक्ष्मीचं आगमन जे असतं,
घाण नसावी. ओके. ओके. लक्ष्मीचं आगमन.
ती वेळ सकाळी सूर्योदयाच्या दरम्यानची असते.
ओके.
हा.
म्हणजे लक्ष्मी येण्यासाठी सुद्धा वेळ आहे आणि आपण ती जी स्वच्छता आहे, घरा आपल्या प्रांगणापुढची जी स्वच्छता आहे किंवा आपण जे सडा रांगोळी जे बोलतो आणि आपलं जे प्रांगण आहे ते स्वच्छ करण्याचं जी वेळ आहे ती सुद्धा दिवस उगवण्यापूर्वीचीच आहे.
हा. हा. हं. हा.
आणि जेणेकरून घरामध्ये आर्थिक सक्षमता, आर्थिक उन्नती होण्यासाठी हे उपाय अतिशय महत्वाचे आहेत.
हं.
आणि आपण हे बघतो की साधारणपणे ह्या महिलाच करतात, परंतु महिलांच्याकडे हे ज्ञान नसतं.
हं. हं.
काय सांगाल की ज्या गृहिणी आहेत, ज्या सौभाग्यवासिनी असतात, यांनी अलीकडच्या आधुनिक काळामध्ये हे जे जीवन आहे की सडा टाकणे, रांगोळी करणे, हे बदलत्या जीवनशैलीमध्ये थोडंसं बाजूला पडलेलं आहे.
हं. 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 हं.
मग अशा वेळेस जर वेळेचा अभाव असेल किंवा सकाळचं लवकर उठायला जमत नसेल तर असा एखादा उपाय सांगाल की जेणेकरून आर्थिक प्रगती कुटुंबाची साधता येईल?
बरोबर आहे. हं. हं. तर पूर्वी लोक जे होते, ऋषी असतील किंवा संत असतील किंवा देव असतील, हे ब्राह्ममुहूर्तावर उठायचे.
उठायचेच पूर्वी.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
ब्राह्ममुहूर्त पहाटे 4:45 पासून ब्राह्ममुहूर्त चालू होतो,
पहाटे 4:45 ला सुरू होतो.
सुरू होतो.
बर.
तर या वेळेत तुम्ही उठून जर स्नान संध्या उरकली, सर्व काही सडा रांगोळी ही सगळं जर व्यवस्थित जर केलं तर तुमच्या घरात लक्ष्मीचं 100% आगमन होतं. त्याला आपल्या स्वतःच्या कष्टाची जोड असावी लागते.
अच्छा, म्हणजे कष्टाचीही जोड महत्वाची आहे.
हा, आपण जर नुसतंच म्हणलं की स्वच्छता ठेवली, रांगोळी काढली, सडा टाकला आणि घरात आरामशीर झोपलो तर आपल्याकडे लक्ष्मी येणार नाही.
येणार नाही.
तर कुठलीही पैसा किंवा लक्ष्मी जर आपल्या घरात यायचं असेल तर त्याला कष्टाची जोड पाहिजे, श्रम केले पाहिजेत आणि त्याला मग हे नामस्मरणाची जोड असावी. त्यावेळेला माणसाची प्रगती होत जाते.
अंधश्रद्धाळू नसावं माणसाने, श्रद्धा असावी परंतु ती डोळस असावी, कष्टाची जोड असली पाहिजे.
हम्म. हम्म.
देह हरी पलंगावरी हे वास्तुशास्त्र शिकवत नाही.
हम्म.
अलीकडच्या पिढीमध्ये विज्ञानवाद किंवा आधुनिकतेच्या नावाखाली एक अंधश्रद्धेचा बाजार, आणि विज्ञानाच्या नावाने अध्यात्माला नाकारणं ह्या गोष्टी होतात. आज सुशिक्षित जी लोक असतात ते देवत्वाला नाकारतात, परंतु काका अतिशय उपयुक्त माहिती सांगतात की कष्ट न करता पैसा मिळवणं हे सुद्धा योग्य नाही, ती लक्ष्मी नसते, तर ते वेगळ्या स्वरूपाचं जे धन आहे ते घराला सुख समृद्धी देऊ शकत नाही आणि त्याच्या पाठीमागे कुणी पळू नये. आज अनेक वादविवाद वास्तुशास्त्रामध्ये जे लोक आहेत त्यांचा एक मुख्य दरवाजा जो आहे घराचा तो नेमका कुठल्या दिशेला असावा ह्याबाबत सुद्धा अनेक चर्चा वादविवाद होताना दिसतात. तुमच्या माहितीनुसार किंवा तुम्ही ज्या आहे पदवी घेतलेली आहे त्याच्यामध्ये मुख्य दरवाजा नेमका कुठल्या दिशेला असावा ह्याबाबत काही आहे का?
हा, तर वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की दरवाजा कुठल्याही दिशेला चालतो.
कोणत्याही दिशेला, अगदी दक्षिण दिशेला असला तरी?
दक्षिण दिशेला जरी दरवाजा असला तरी चालतो.
बर.
पण शुभ जे आपण जे म्हणतो, लाभदायक जे म्हणतो, ते पूर्व दिशेला मुख्य दरवाजा असावा.
असावा.
आता शहरातल्या जागांच्या जर अडचणी पाहिल्या, हा जागा अपुऱ्या असतात आणि कुठल्या दिशेला तोंड करावं, याही मुख्य अडचणी असतात.
अपुऱ्या जागा असतात शहरामध्ये,
तर वास्तुशास्त्रात सांगितलं आहे की दरवाजा कोणत्याही दिशेला असला तरी काही हरकत नाही, पूर्व दिशेला लाभदायक आहे, बाकीच्या तिन्ही दिशांना कमी लाभदायक आहे.
ओके.
आता दक्षिणेला दरवाजा करू नये असं म्हणतात, पण तशी जर वेळ आली तर गुरुजींनी सांगितलेलं आहे की दक्षिणमुखी जर दरवाजा असेल तर दक्षिणमुखी दरवाजाच्या वर पंचमुखी मारुतीची प्रतिमा लावावी, हा, आणि आतल्या बाजूला गणपतीची फोटो किंवा मूर्ती स्थापन करावी.
मूर्ती प्रतिमा तिथे स्थापित करावी.
बाहेर पंचमुखी मारुती, गणपती.
आणि आतल्या साईडला गणपतीची. मग ह्याच्या पाठीमागे नेमकं काय कारण आहे की पंचमुखी मूर्ती जी आहे ती दरवाजाच्या बाहेर लावावी आणि गणपतीची मूर्ती आतल्या बाजूला लावावी, ह्याच्या पाठीमागे नेमकं काय शास्त्र आहे?
हा हा, तर याच्या पाठीमागे शास्त्र आहे की दक्षिण दिशा ही रावणाची दिशा समजली जाते, लंकेची दिशा समजली जाते.
ओके,
आणि रावणाचा वधाला कारणीभूत बजरंगबलीच आहे.
बरोबर.
हा, आणि म्हणून त्या दक्षिण दिशेला बजरंगबलीचं तोंड केल्यानंतर आतील कुटुंबाला, आतील व्यक्तींना काही त्रास होत नाही असा ग्रह आहे.
अच्छा. हा, बरोबर. म्हणजे एक पौराणिक कथा आहे, त्यानुसार आपलं वास्तुशास्त्र जे आहे त्यांनी हा धारणा केलेल्या आहेत आणि 100% आपण जर ते उपाय केले तर नकारात्मक ऊर्जा किंवा एक राक्षसी जी प्रवृत्ती आहे त्यापासून आपली घर हे सुरक्षित राहू शकतं, अशा पद्धतीचं शास्त्र इथे सुचवत आहे.
हं. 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 हं.
घरामध्ये आता रंग, आपण घरामध्ये अनेक रंग देत असतो, परंतु शुभ आणि अशुभ रंग ह्याच्यामध्ये नेमके कुठले आणि कुठल्या बाजूला कुठला रंग असावा ह्याबाबत काही सांगाल का?
हो. हं. हं. हां. तर वास्तूला रंग देताना प्रत्येक भिंतीचा रंग वेगळा असला तरी चालतो, पण ते रंग फिकट रंग असावेत, जास्त भडक रंग नसावेत.
चालतो. ओके. नसावेत.
हां, की डोळ्याला त्रास न होईल किंवा सहज आपल्या डोळ्याला प्रसन्न वाटेल किंवा बघायला प्रसन्न वाटेल असे लाईट कलर असावेत. हां, की अमुक एक एक बाबा निळाच असावा किंवा लालच असावा असं काही नाही, असं काहीच नाही.
हा, म्हणजे असं काहीच नाही त्याच्यामध्ये. परंतु अलीकडच्या काळामध्ये राशीनुसार रंग निवडावेत किंवा घरामध्ये एखाद्याचा कुटुंब प्रमुख जो आहे किंवा माझी जी बेडरूम आहे माझ्या राशीनुसारच माझ्या बेडरूममध्ये रंग असावा, अशा पद्धतीचं एक सांगितलं जातं.
हं. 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 हं.
मग त्याच्यामध्ये कितपत सत्यता आहे?
आहे, त्याचाही संबंध आहे.
आहे त्याच्यामध्ये.
रंगाचा ज्योतिषशास्त्राशी संबंध आहे, संबंध आहे.
ज्योतिषशास्त्राशी आहे तसा
ज्याच्या त्याच्या ग्रहमानानुसार किंवा राशीनुसार त्या भिंतीचे किंवा त्या बेडला रंग देता येतो, देता येतो.
देता येतो. म्हणजे ती सोय जी आहे ती व्यक्तिगत जीवनामध्ये बदल व्हावेत, व्यक्तिगत आयुष्यामध्ये मूलभूत बदल व्हावेत ह्यानुसार ते वास्तुशास्त्रामध्ये आपल्याला बदल सुचवलेले आहेत किंवा ते शास्त्र आपल्याला ते आपल्या जीवनात चांगले परिणाम मिळावेत म्हणून ते सुचवतं.
हां. हां.
आता
तर हे विविध रंग ज्याच्या त्याच्या राशीनुसार किंवा ग्रहानुसार जे सुचवलेले असतात ते घरातील निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाण्यासाठी सुचवलेले असतात,
हा हा. अच्छा, नकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यासाठी ते वापरले जाते.
सुचवलेले असतात.
अच्छा. आता बदलती जीवनशैली आहे, धावतं जीवन आहे.
हं.
मुलांच्या अभ्यासाचा जर विषय घेतला आपण, मुलांच्या अभ्यासामध्ये त्यांच्या शैक्षणिक जीवनामध्ये खूप प्रगती व्हावी ही ही पालकांची इच्छा असते.
हं. हं.
मग मुलांच्या प्रगतीमध्ये अभ्यासामध्ये नेमकं बदल घडण्याकरता आपण वास्तुशास्त्रानुसार कुठले बदल किंवा कुठले उपाय सुचवाल?
हं. हां. तर वास्तुशास्त्रामध्ये मुलांची अभ्यासिका कोणत्या दिशेला असावी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर ज्या वेळेला एका वास्तू व्हिजिटला मी वाठार निंबाळकरला गेलो होतो आणि त्या घरातील वास्तू, त्या मुलाची अभ्यासिका मी पाहिल्यानंतर असं सांगितलं की ह्या मुलाचं लक्ष अभ्यासात लागतच नसेल, तो बऱ्याच वेळा अभ्यास करता करता उठून जात असेल, मग तो एका जागेवर स्थिर राहत नसेल.
ओके. बर बर. राहत नसेल.
तर म्हणलं ही दिशा त्याची अभ्यासिका चुकीच्या बाजूला दिशेला आहे.
चुकीच्या दिशेला तोंड करून बसणं किंवा चुकीच्या ठिकाणी अभ्यासिका असणं.
हा हा. तर मुलांची अभ्यासिका ईशान्य दिशेला असावी. तिथं देवघर आहे, त्या देवघराच्या शेजारी असली तरी चालते, देवघरात असेल तरी चालते.
हा हा चालते.
ईशान्य दिशेला मुलांचा 100% मन स्थिर राहतं, मन स्थिर राहतं.
मन स्थिर राहतं अभ्यास.
आणि वायव्य आणि नैऋत्य इकडे, हे कुठले आग्नेय नैऋत्य, हा नैऋत्य इकडे चंचलपणा वाढतो.
नैऋत्य आणि आग्नेय दिशा किंवा दक्षिण दिशा ह्या बाजूला विद्यार्थ्यांनी जास्त करून अभ्यासाला बसू नये. ईशान्य, उत्तर दिशा किंवा वायव्य दिशा ही निवडावी.
वायव्य नको आहे, नको आहे.
वायव्य पण नको आहे. अच्छा, म्हणजे वायव्य पण नको, नैऋत्य पण नको आणि आग्नेय
आग्नेय नको,
आग्नेय नको आहे. मग ईशान्य दिशा, पूर्व दिशा आणि उत्तर दिशा या तिन्ही दिशा अभ्यासाकरता शुभ आहेत.
ईशान्य.
विद्यार्थ्यांनी नेहमी ह्या दिशाकडे म्हणजे ह्या दिशामध्येच अभ्यासाला बसावं किंवा ह्या दिशेकडेच तोंड करून बसलं तर अतिशय फायदेशीर आहे. अतिशय उपयुक्त माहिती आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांना दिलेली आहे. आपण आपल्या वेळामध्ये आज तुमची मीटिंग 2-3 ठिकाणी, तुमचं जे शेड्यूल आहे ते बिझी असतं नेहमी, त्यातून सुद्धा आमच्या युट्यूब चॅनलला तुम्ही वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा सर्व प्रगती चळवळ युट्यूब परिवारातर्फे खूप खूप आभारी आहे. आपल्या दर्शकांना खूप उपयुक्त माहिती दिली त्याबद्दल तुमचं खूप धन्यवाद. आभारी आहे.
नमस्कार.